छत्रपती sambhajinagar शहराबाहेर धुळे सोलापूर महामार्गावर वाहतूकदारांनी चक्काजाम सुरू केलेला आहे आणि त्यामुळे मोठमोठे ट्रक जास्त जागी थांबलेले आहेत. धुळे सोलापूर महामार्गावरती या गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्या ठिकाणचे आपण दृश्य देखील पाहतो. या महामार्गावरती लांबच लांब या ट्रकच्या रांगा लागलेल्या आहेत. या ट्रक चालकांनी संप पुकारलेला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण महामार्गावरती रांगा लागल्या असल्याचं बघायला मिळत आहे. छत्रपती sambhajinagar शहरातील पेट्रोल पंपावर काही ठिकाणी नो स्टॉकचे बोर्ड लागलेत. काही ठिकाणी पेट्रोल पंपांवरती वाहनधारक रांगा लावून बसलेले आहेत. केंद्र सरकारनं हिट अँड रन हा कायदा पास केला, त्याच्या विरोधात माल वाहतूकदार आणि चालकांनी संप पुकारला. त्यामुळे शहरात इंधन तुटवड्याची भीती आहे. तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी, बघूयात.
आज सकाळपासून छत्रपती sambhajinagar शहरातील सगळ्याच पेट्रोल पंपावर नो स्टॉकचे बोर्ड लागलेत. ज्यांच्याकडे पेट्रोल आहे त्यांच्याकडे पेट्रोल घेण्यासाठी वाहनधारकाच्या रांगा लागलेल्या आहेत. सकाळी सात वाजल्यापासून चाकरमाने म्हणजे जे नोकरदार वर्ग आहेत, जे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या ठिकाणी जात असतात, त्या सगळ्यांना वाळूज, शेंद्रा या परिसरामध्ये जावं लागतं आणि ते सगळे चाकरमाने जे लोक दररोज काम करणारे कामगार आहेत त्यांच्यासाठी सकाळी पेट्रोल घेणं आवश्यक असतं. मात्र सकाळपासून पेट्रोल मिळत नसल्यामुळं अशा पद्धतीनं टू व्हीलरच्या रांगा लागलेल्या आहेत. हे छत्रपती sambhajinagar शहरातील कांचनवाडी परिसरातलं चित्र आहे. त्या पेट्रोल पंपावर सकाळपासून लोक थांबलेले आहेत की पेट्रोल मिळेल. त्याचबरोबर इकडच्या बाजूला मोठे वाहनं आहेत जे डिझेल पेट्रोल भरण्यासाठी आहेत, त्यांनाही सुद्धा पेट्रोल मिळत नाहीत आणि ही रांग अशीच जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर शेतीसाठी काम करणारे जे ट्रॅक्टर्स आहेत ते सुद्धा इथं थांबलेले आहेत की अनेक ठिकाणी नो स्टॉकचे बोर्ड लागलेले आहेत, शुकशुकाट आहेत आणि काही जण पेट्रोल मिळेल या आशेनं वाहनधारक रस्त्याच्या कडेला पेट्रोल पंपाच्या बाहेर थांबलेले आहेत. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
नव्या हिट अँड रन या कायद्याविरोधात ट्रक चालकांमध्ये तीव्र संताप आहे. ड्रायव्हर तुटपुंच्या पगारात काम करतात आणि त्यात दंड आकारणं हे चुकीचं आहे असं वाहतूकदार संघटनांचं म्हणणं आहे. या काळ्या कायद्याविरोधात उद्या दिल्लीमध्ये आंदोलन करणार असंही सांगितलं जात आहे.
सर्व ड्रायव्हर बांधवांना आव्हान आहे की हा जो कायदा आहे हा कायदा काळा कायदा आपण याला म्हणत आहोत. या कायद्यामुळे अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. त्यांना बर्बाद करायचं काम जर केंद्र सरकार करत असेल आणि अमित शहाजी अशा प्रकारचे निर्णय जर घेत असतील तर याला आम्ही कदापि हा निर्णय मंजूर करणार नाही. या विरोधामध्ये तीन तारखेपासून दिल्ली येथे आंदोलन होणार आहे. माझं महाराष्ट्रातील आणि देशभरातील सर्व सर्व प्रकारच्या ड्रायव्हर बंधूंना आव्हान आहे की तीन तारखेला आपण दिल्ली जंतर मंतर येथे पोहोचा.